नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक कप पोहे आणि मेथीपासून चवदार आणि पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर तो कसा बनवला ते बघूया. तर सुरुवातीला मी इथे एक कप पोहे घेतलेले आहे. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे पोहे हे आपल्याला भिजत घालायचे आहे. पोहे भिजताय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. ती इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, अद्रक घेतली, लसूण पाकळ्या घेतल्या, जिरं घेतलं आणि थोडेसे जर धने तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर अशी जाडसर आपल्याला इथे पेस्ट बनवून घ्यायची आहे. पोहे सुद्धा आपले छान भिजलेले आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे पोहे आपल्याला हाताच्या साहाय्याने असे स्मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर इथे मी 2 मूठ मेथी घेतलेली, मेथी ही स्वच्छ धुवून घेतलेली आणि जाडसर इथे मी कट करून घेतलेली आहे. आता ही मेथीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आणि जी पेस्ट आपण बनवून घेतलेली ती यामध्ये मी घालतीये. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा हा उभा पातळ लांब चिरून घेतलेला, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर घेतलेला बारीक कट करून. त्यानंतर इथे मी थोडीशी मिरची पावडर घालते, कारण आपण सुरुवातीला हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. त्यानंतर थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 चम्मच तीळ घालतीये आणि 1 वाटी इथे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी हाताच्या साहाय्याने आपण पीठ मळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे इथे मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. जे आपण पोहे भिजत घातलेले, मेथी घातलेली, कांदा घातलेला, याला सुद्धा पाणी सुटतं, तर त्या पाण्यामध्येच आपल्याला हे संपूर्ण साहित्य मळून घ्यायचं आहे. जर वाटलंच तुम्हाला तर तुम्ही नंतर थोडंसं पाणी यामध्ये घालू शकतात. आता इथे आपल्याला तेल किंवा पाण्याचा हात घ्यायचा आणि असं पाण्याच्या हाताने आपल्याला इथे वडे असे थापून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी असं हाताला तेल लावून घेतलेलं, छोटे छोटे गोळे हातात घेतलेले आणि मग असे छोटासा गोलाकार देऊन याची इथे वडे करून घेतलेले आहे. साईडला मी तेलसुद्धा छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळा मुलं मेथी खाण्यासाठी कंटाळा करतात, पण अशा प्रकारे मेथीचा जर त्यांना नाश्ता बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. मुलंच काय, घरात सगळ्यांनाच हा नाश्ता नक्कीच आवडेल. तर चला इथे माझे 2 ते 3 मी इथे वडे बनवून दाखवलेले आहे. साईडला तेलही छान मस्त असं गरम झालेलं आहे. अशा गरम तेलात आपल्याला हे वडे असे सोडायचे आहे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवर हे वडे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. तर अलटून पलटून छान असे खमंग खरपूस होईपर्यंत हे वडे मी इथे तळून घेते. छान असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत हे असे वडे मी इथे तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा बॅच इथे मी तळून घेतलेली. 2 ते 3 वडे मी तेलामध्ये सोडतीये.
आणि मस्त खमंग आणि खरपूस होईपर्यंत हे वडे मी इथे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेते. गॅस हा मध्यम ठेवायचा, म्हणजे वडे हे आपल्या आतून आणि बाहेरून छान तळले जातात. तर इथे संपूर्ण वडे मी तळून घेतलेले आहे. हे वडे फार सुंदर आणि अप्रतिम झालेले आहे. गरमागरम तर खूप छान लागतात. बऱ्याच वेळा आपण मेथीपासून एकतर पराठे बनवत असतो, थालीपीठ बनवत असतो किंवा मग भाजी वगैरे बनवत असतो, पण असा मेथी आणि पोह्यांचा नाश्ता एकदा नक्की करून बघा. हे वडे फार चवदार झालेले आहेत, अप्रतिम झालेले आहेत, सुरेख झालेले आहेत. तुम्ही पण असे मेथी आणि पोह्यांपासून हा नाश्ता एकदा नक्की करून बघा, घरात सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर तुम्ही एकदा करून बघा आणि केल्यावर मला कमेंट्समध्ये सांगा, लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. तर चला आजची किचन टिप बघूया. वांग्याची भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि सहज निघून येते. तर चला भेटूया अशा किचन टिपमध्ये आणि एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.